नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे नागपंचमीच्या नैवेद्यासाठी लागणाऱ्या ज्वारीच्या लाह्या. घरच्या घरी आपण कुकरमध्ये अगदी 5 मिनिटात ह्या लाह्या तयार करू शकतो. अशा पांढऱ्या शुभ्र लाह्या तयार होतात. करायला एकदम सोपी पद्धत आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. आषाढ महिना सुरू होताच सणांची रेलचेल सुरू होते. बेंदूर सण संपल्यानंतर नागपंचमीची तयारी सुरू होते. नागपंचमीमध्ये ज्वारीच्या लाह्याचा नैवेद्य दाखवला जातो. ज्वारीच्या लाह्या घरी कशा करायच्या ते आज आपण पाहणार आहे. ज्वारीच्या लाह्या करताना यनगर जातीची ज्वारी वापरली जाते. किराणा दुकानामध्ये ही ज्वारी लाह्याची ज्वारी म्हणून मिळू शकते. यापासून तयार होणाऱ्या लाह्या ह्या चवीला छान लागतात. साल पातळ असल्यामुळे पटकन फुटतात आणि तोंडात विरघळतात. अगदीच तुम्हाला ह्या ज्वारी मिळाली नसेल तर साध्या ज्वारीपासून पण करू शकता, पण त्यापासून तयार होणाऱ्या लाह्या ह्या थोड्याशा साल त्याची शिल्लक राहिल्यामुळे थोडीशी कंड राहते आणि थोडेसे निबर होऊ शकते. पण याच पद्धतीनं अगदी सेम त्याच ज्वारीपासून तुम्ही करू शकता. चला तर आपण कसं करायचं ते पाहूया. ही ज्वारी घेऊन स्वच्छ निवडून घ्यायचं आणि 2-3 पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जे कचरा काय असेल ते निघून जातं. निवडून घेतलेली ज्वारी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यावरती वरती जे पातळ ज्वारी आलेलं असेल वरती तरंगतं ते काढून फेकून द्यायचं आणि ही धुवून घेतलेलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. आता गॅसवरती एका पातेल्यामध्ये 2 ते 3 पेले पाणी उकळायला ठेवायचं. पाण्याला सळसळीत उकळी येऊ द्यायचं. पाण्याला अशी छान उकळी आल्यानंतर हे निथळून घेतलेली ही ज्वारी त्यामध्ये घालायचं. चमच्याने असं एकदा फक्त हलवायचं. त्यानंतर गॅस आपण बंद करायचा आणि त्यावरती झाकण ठेवून हे 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. याला उमले करणे म्हणतात. उमले केल्यानंतर ज्वारीच्या लाह्या छान फुटतात, त्यामुळं ही क्रिया करणं फार गरजेचं आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं. पूर्ण हे मिश्रण एकदा हलवायचं आणि आता आपण त्यातलं पाणी निथळून घ्यायचंय. एका चाळणीमध्ये घालून यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि हे उमले केलेले ज्वारी आता एका कापडावरती पसरून घरीच त्याला पूर्ण वाळू द्यायचं आहे. 7 ते 8 तास तरी ते किमान वाळावं लागतात. पूर्ण वाळल्यानंतरच त्याच्या लाह्या छान फुटतात. त्यामुळं आधीच्या दिवशीच आपण ह्या उमले करून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण लाह्या करायला घ्यायचं.
दुसऱ्या दिवसापर्यंत ज्वारी पूर्ण वाळलेली आहे. आता आपण त्यापासून लाह्या तयार करायचे. लाह्या करण्यासाठी कुकर गरम करायचं. 1-2 मिनिटं मोठ्या गॅसवरती कुकर छान गरम होऊ द्यायचं. कुकर छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण ह्या लाह्यांची ज्वारी घालायची आहे. एका वेळी सगळं घालायचं नाही, थोडं थोडंसं घालायचं. या पद्धतीनं अर्धी वाटी ज्वारी घातलेले. कुकर सगळ्यांकडेच असतं आणि कुकरमध्ये लाह्या छान फुटतात. ज्वारी घातल्यानंतर थोडा वेळ असं हलवायचं. हळूहळू आता लाह्या फुटू लागल्यात. गॅस मोठाच राहू दे. या पद्धतीनं फुटू लागलं की त्यावरती शिटी आणि वायसर काढलेलं झाकण फक्त अलगद वरती ठेवायचं. अगदी थोडा थोडा वेळानंतर कुकर हलवायचं, म्हणजे खाली करपणार नाही. हे बघा, या पद्धतीनं फुटू लागले. उडू नये म्हणून फक्त झाकणवरती आपण ठेवायचे. हे बघा किती छान लाह्या फुटू लागले. थोड्या वेळानंतर गॅस थोडासा बारीक करायचा. तळाशी राहिलेल्या ज्वारी सुद्धा छान फुटलं जातं आणि लाह्या करपत नाहीत. बघा, मस्त लाह्या फुटू लागल्या. खूप कमी वेळेत आणि कमी त्रासामध्ये या कुकरमध्ये आपण यनगर जातीच्या ज्वारीपासून लाह्या करू शकतो. करायला एकदम सोपे आहेत. अजून फुटण्याचा आवाज येतोय. फक्त आधेमध्ये हलवायचं, म्हणजे खाली करपणार नाही. मस्त अशा आपल्या ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तुम्ही या पद्धतीनं ज्वारीच्या लाह्या करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.